आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तिन्ही लोकांत केवळ एक भगवान शिवशंकर आहेत, ज्यांना त्यांची माया भ्रमित नाही करू शकत. तेच तिचे मर्मज्ञ आहेत. श्रीराम त्यांची पूजा करतात आणि ते श्रीरामांची. म्हणून तुम्ही सरळ त्यांच्या चरणांशी जा. तेच तुम्हाला यातून उद्धाराचा मार्ग दाखवतील.
मला तर वाटलं होतं की तुम्ही माझं सहाय्य कराल, पण तुम्ही तर मला तिथे पाठवत आहात.
मी आता पितृदेवांच्या आज्ञेने महर्षी वाल्मिकींना भेटायला मृत्युलोकात जात आहे. हे गरुडजी, मला तुमची दया येत आहे. तुम्हाला पाहून श्रीरामांच्या मायेचं सामर्थ्य जाणवत आहे. जो ज्ञानेन्न कर चित्त अपरई, बरी आई विमोह मन करई, जेही बहुबार नचावा मोही, सोई व्यापी विहंगपती तोही. त्यांची माया महाज्ञानींच्या मनाला सुद्धा मोहून टाकते. तुमचा दोष काय म्हणा, त्यांच्या मायेच्या आक्रमणापासून आज तागायत कोणीही वाचू शकलेलं नाही. मला सुद्धा कितीतरी वेळा नाचवलं आहे तिने. त्याच मायेने तुम्हाला सुद्धा जाळ्यात ओढलं. याच्यावर लगेच उपचार केला पाहिजे. तिन्ही लोकांत केवळ एक भगवान शिवशंकर आहेत, ज्यांना त्यांची माया भ्रमित नाही करू शकत. तेच तिचे मर्मज्ञ आहेत. श्रीराम त्यांची पूजा करतात आणि ते श्रीरामांची. म्हणून तुम्ही सरळ त्यांच्या चरणांशी जा. तेच तुम्हाला यातून उद्धाराचा मार्ग दाखवतील.
मला तर वाटलं होतं की तुम्ही माझं सहाय्य कराल, पण तुम्ही तर मला तिथे पाठवत आहात.
मी आता पितृदेवांच्या आज्ञेने महर्षी वाल्मिकींना भेटायला मृत्युलोकात जात आहे. माझं म्हणणं ऐका. तुमच्या या महारोगाचा एकमेव वैद्य आहे भगवान शंकर. तेच तुम्हाला मार्ग दाखवतील.
जशी तुमची आज्ञा.
तुभ्यं नमामि नारायणाय, तुभ्यं नमामि जगदीश्वराय, हे लक्ष्मीकान्तं तुभ्यं नमामि.
नारायण. प्रभू, ही कशी लीला आहे? आपल्याच वाहनावर मायेचं जाळ टाकलं. नारायण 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 नारायण.